ठाकरे यांच्या भेटीनंतर प्रकाश महाजन बोलतात थेट जवळ नाही एखाद्या वडीलधाऱ्या माणसाशी घरातलं लहान मुल येऊन ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस सगळे राग माझे आता मावळलेले आहेत माझ साहेबांशी बोलणं झालं ठीक आहे काही गोष्टी उत्साहाच्या भारतात माझ्याकडून झाल्या त्याचं कारण असे की लोक त्या असं मांडतात किंवा प्रकाश महाजन बोलले म्हणजे प्रत्यक्ष राजसाहेब बोलले असतात त्या काही भूमिका अशा आहेत की मी त्या विचारून घ्यायला पाहिजे होते असं त्यांचं म्हणणं होतं मला या सगळ्यात गोष्टीचा एक आनंद या या सगळ्या प्रकरणातून असं होत की आम्हाला एक व्यासपीठ मिळालं पक्षांतर्गत कधी कधी काय होतं की आपल्या भावना आपले विचार व्यक्त करायला पक्षांतर्गत कोणी अशी बाजू नसते पण आम्ही जी माझ्या प्रकरणात जी भूमिका घेतली मी त्यांना आता ही विनंती केली साहेब तुमची ही भूमिका राहू बऱ्याच लोकांना काही अडचणी असतात प्रत्येक वेळा आम्ही साहेबासोबत जाऊ शकत पण असं कुठं एखादं जर व्यासपीठ पक्षांतर्गत असलं तर आमचा एक राजकीय विचार असतो अजून कोणाचा असतो त्याच्यातून तुम्हाला एक विचार तयार करायचा असतो तर ती याच्यातून एक चांगली गोष्ट घडलेली आहे आणि अत्यंत समाधानाने मी खाली उठक दिवा बाकीचं तुम्हाला विचारायचं नाराजी झालेलं पुन्हा एक प्रकाश म्हणजे आम्हाला त्याच दिवसामध्ये मनशामध्ये शक्य आणि बिलकुल हां त्याच जोशात मी मनसेचं मी मनसेचं काम तसं सोडलंच नव्हतं आणि सोडणार आहे त्याच उत्साहाने मी काम करेल माझ्या मनात काय ज्या गोष्टी होत्या मी स्पष्ट बोललो त्याने त्याचं योग्य ती दखल घेऊ असं सा सांगितलं झाल्या सगळ्या गोष्टी शिबि शिबिरासाठी विशेषतः ती जी नाराजी होती शिबिरात बोलावण्यात आलं नाही त्या संदर्भात बोलणं झालं का तुमची काय भूमिका काय होतं कधी कधी शिबिराची एक प्रसिद्धी वेगळ्याच अर्थाने झाली शिबिर वेगळ्याच अर्थाचं होतं आणि मग महाराष्ट्रात मीच नाही असंख्य लोकांना असं वाटलं की वा आम्हाला का त्याच्यातून वगळण्यात आलं पाहिजे ते मी बोलून दाखवतो हो एवढाच दा। त्याच्यातला भाग आहे पण आता मला असं वाटतं की मी त्या दिवशीच सांगितलं ते की ते ज्या दिवशी रात्री आम्ही जिचा फोन आला त्या दिवशी मला असं वाटलं की कुणीतरी आपला आवाज ऐकून घेणाऱ्या या पक्षात आहे त्याच्यामुळं माझ्या सगळ्या काही जे काही राग होता तो लोभात रूपांतरित झालेला आहे तसं मी म्हणणं नाही की अमित ठाकरे मी त्यांचं खूप वयानं मोठा आहे ते माझे जरी नेता असले ते पण त्यांनी ज्या पद्धतीनं माझ्याशी वागले तर माझा सगळा राग निवडून गेलेला आहे बाकी हळूहळू सगळं माहीत एक थोडा वेगळा विषय काय होता की काल एका वाहिनीबद्दल निवड़, वाहिनीमध्ये बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की आम्ही राज्यात त्रिभाषा सूत्र जे आहे ते लागूच करणार आमची भूमिका अशी आहे की इयत्ता पहिलीपासून पाचवीपर्यंत तीन भाषा नसल्या पाहिजेत हे आमचं सूत्र आहे आणि त्याच्याशी आम्ही कायम आहोत आता मुख्यमंत्री कोणच्या आधारावर म्हणतात हे तेच सांगू शकते पण त्यांना हा निर्णय काही काळासाठी मागं घ्यावा लागला यावरून त्यांनी ह्या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे आम्हाला शिबिरातून का वगळलं असं अनेकांचा असं अनेकांना वाटलं असं महाजन यांनी म्हटलेलं आहे अमित ठाकरे यांची भेट घेतल्यानंतर प्रकाश महाजन यांनी माध्यमांशी संवाद साधला याबाबत त्यांनी आपण अमित ठाकरेंची भेट घेतल्याचंही सांगितलं यासह आम्हाला भावना मांडण्यासाठी व्यासपीठ मिळालं असंही त्यांनी या भेटीनंतर म्हटलेलं आहे